आपण गजाननाचं गाणं ऐकलं, आपण विठ्ठलाविषयी ऐकलं, आपण रामाविषयी ऐकलं. आज आपण आपल्या मुलांना मॅनेजमेंटच्या शिक्षणासाठी पाठवतो. जगात उदाहरणं शोधतो, पर वेस्टर्न वर्ल्डमध्ये उदाहरणं शोधतोय. आपल्या इथे किती मोठी उदाहरणं आहेत लिडरशिपची. आपल्या भक्तांसाठी विटेवर उभा राहणारा विठ्ठल, एकपत्नी एकव्रती असा राम, श्रीमंती बौद्धीची बुद्धीची हे मानायला लावणारा गजानन, ही अशी उत्तम उदाहरणं नेतृत्वाची आपल्या इथे आहेत. आता ही सगळी शक्तीची रूपं पूजत आपण पुढे जाणार आहोत. अशी कोटी कोटी रूपं आपल्या पुराणात आपल्या संस्कृतीने आपल्याला बहाल केलेली आहे. त्याच कोटी कोटी रूपांना पुढे घेऊन आपलं पुढे पुढलं गाणं सादर करू.
Koti Koti Rupe Tuzi कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देवारे. कोटी कोटी रूपे तुझी कोटी सूर्य चंद्र तारे. बीज अंकुरे ज्या ठाई तिथे तुझा वास, तुझा स्पर्श आणून देतो फुलाला सुवास. बीज अंकुरे ज्या ठाई तिथे तुझा वास, तुझा स्पर्श आणून देतो फुलाला सुवास. चराचरा रंग विशी, चराचरा रंग विशी, रंग तुझा कोणता रे. कोटी कोटी रूपे तुझी कोटी सूर्य चंद्र तारे, Koti Koti Rupe Tuzi कोटी सूर्य चंद्र तारे.